Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माण मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत पार. खटाव तालुक्यात सरासरी एकोणसत्तर टक्के मतदान, माण तालुक्यात चौऱ्याहत्तर टक्के मतदान. माण मतदारसंघात एकूण बहात्तर टक्के सरासरी विक्रमी मतदान. भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार जाहीर करण्यात आलेल्या विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक कार्यक्रमाची मतदान प्रक्रिया काही अपवाद वगळता शांततेत पार पडली. दोनशे अठ्ठावन्न माण विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रे असून त्यामध्ये एकूण तीन लाख साठ हजार सहाशे बासष्ट मतदार आहेत. त्यासाठी तेहतीस क्षेत्रीय अधिकारी नियुक्त करण्यात आले. दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया होणार असल्याने दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सर्व मतदान केंद्रावर नियुक्त मतदान पथके आवश्यक त्या सर्व साहित्यासह मतदान केंद्रावर रवाना करण्यात आली होती. निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर व प्रशासनाच्या वतीने उत्तमरित्या निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली. मतदारांना आकर्षित करण्यासाठी मतदारसंघामध्ये सात विशेष बूथ तयार करण्यात आले होते. मतदारसंघात स्वीप उपक्रमांतर्गत प्रशासनाच्या वतीने जनजागृती करण्यात आली. दरम्यान बुधवारी सकाळी सात वाजता मतदान प्रक्रिया सुरू झाली. दुपारी एक ते दीड वाजेपर्यंत ही प्रक्रिया संथगतीने सुरू होती. मात्र दुपारी दोन ते अडीच नंतर मतदार मतदान केंद्राकडे वळले आणि सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी एकसष्ट टक्के मतदान झाले. या दरम्यान मतदान करून घेण्यासाठी उमेदवार व कार्यकर्त्यांची मोठी धावपळ व रस्सीखेच दिसून आली. तगडा पोलीस बंदोबस्त असल्यामुळे काही अपवाद वगळता सर्वत्र मतदान शांततेत पार पडलं. रात्री उशिरा मिळालेल्या मतदान आकडेवारीनुसार माण मतदारसंघात एकूण तीन लाख साठ हजार सहाशे बासष्ट मतदान आहे. माण तालुका दोन लाख दहा हजार तीनशे चौतीस. एकूण मतदारांपैकी एक लाख पंचावन्न हजार एकशे एकतीस मतदारांनी आपला मतदान हक्क बजावला. माण तालुक्यातील सरासरी मतदान त्र्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर टक्के आणि खटाव तालुका एक लाख पन्नास हजार तीनशे अठ्ठावीस या एकूण मतदारांपैकी एक लाख तीन हजार सत्त्याण्णव मतदारांनी आपला मतदान हक्क बजावला, म्हणजे सरासरी एकोणसत्तर टक्के. एकूण दोन लाख सत्तावन्न हजार पाचशे चाळीस मतदारांनी आपला मतदान हक्क बजावला असून सरासरी बहात्तर टक्के मतदान माण मतदारसंघातून झालं असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली.
मतदान प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी सौ उज्ज्वला गाडेकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विकास अहिर, बाई माने व सर्व शासकीय कर्मचारी, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चिमणाजी केंद्रे, अक्षय सोनवणे, सखाराम बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने व पोलीस टीमने विशेष परिश्रम घेतले.
डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.